महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला जिल्ह्यातील मोरगाव निवासी सैनिक प्रविण जंजाळ शहीद होऊन वीरगती प्राप्त. भारतीय लष्करात कुलगाम, जम्मू काश्मीर येथे कर्तव्य बजावताना चार आतंकवाद्यांचा खात्मा करून मोरगाव भाकरे, जिल्हा अकोला येथील भारतीय सैनिक प्रवीण प्रभाकर जंजाळ यांना वीरगती प्राप्त झाली. आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले, परंतु या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने कुठलीच व्यवस्था करण्यात आलेली नव्हती. यावेळी खासदार बळवंतभाऊ वानखडे अंत्यसंस्कारासाठी गेले असता त्यांनी या असुविधेबद्दल जिल्हाधिकारी व अप्पर जिल्हाधिकारी व स्थानिक प्रशासनाला धारेवर धरत या गोष्टीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, विक्रम ढोके.
आज या ठिकाणी
परिवाराचं सांत्वन करण्यासाठी मी खऱ्या अर्थानं इथं आलो. त्यांचं तर दुःख आहेच, ते त्यांना दुःख आहेच संपूर्ण परिवाराला, म्हणजे त्यांची पत्नी असेल, आई असेल, वडील असेल, या सर्वांना, त्या परिवाराला दुःख आहेच. परंतु गावचा परिसर मी आज पाहतो, आजूबाजूच्या पंचक्रोशीत अतिशय दुःखाचं आणि वातावरण आहे आणि त्या वातावरणात जे मी आज इथं आलोय ते खऱ्या अर्थानं त्यांचं सांत्वन करण्यासाठी आलो. एक अभिमानाची गोष्ट एवढीच आहे फक्त त्यामध्ये की देशासाठी जो काही आतंकवादी लोकांसोबत तो लढताना आणि आतंकवाद्यांना कंठस्नान घालून तो शहीद झाला, याचं निश्चितच याचा अभिमान आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.